समर्थ रामदास स्वामी यांनी कित्येक वर्षांपूर्वी लिहून ठेवलेले मनाचे श्लोक हे अजूनही रोजच्या जीवनात आपल्याला उपयोगी ठरतात. या व्हिडिओमध्ये आपण खोट्या अर्थात भोंदू गुरूंच्या जंजाळात खरा गुरु म्हणजेच सद्गुरू कसा शोधायचा हे बघणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ येताच पाहायला मिळेल. आयुष्यात एक चांगला गुरु असावा अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. यासाठी आपण चार मनाचे श्लोक बघूया जे आपल्याला दिशा देतील. कारण खरा गुरु शोधणं म्हणजे आयुष्य सकारात्मक करणं. कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ लिहून सुरू करूया पहिला मनाचा श्लोक. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी, मनी कामनाचे टके धात माता, जनी व्यर्थरे तो नव्हे मुक्तिदाता. पाहायला गेलं तर आजूबाजूला खूप जास्त गुरु, विविध प्रकारचे मंत्र आपल्याला दिसतील. त्यात आपलं मन असं असतं की ते जेव्हा दुर्बल असतं, कमजोर असतं, तेव्हा कोणाच्याही बोलण्याला बळी पडू शकतं. समर्थ रामदास स्वामींनी या श्लोकामध्ये धात असा शब्द वापरलाय. मन दुर्बल असलं की धात म्हणजेच खोट्या खोट्या कल्पित गोष्टींना बळी पडतं. मग ही भोंदू माणसं आपला गुरु होण्याचा प्रयत्न करतात, पण खरे गुरु असे असतील का? नाही ना. खरे गुरु आपल्याला मुक्त करतात, अर्थात फ्री करतात. पण यासाठी भोंदू कोण हे ओळखता आलं पाहिजे. हा भोंदू कोण असतो याच विषयी दुसरा मनाचा श्लोक जाणून घेऊ. नभे चेटकू चाळकू द्रव्य भोंदू, नभे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नभे उन्मतू व्यसनी संगबाधू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू. हे भोंदू कोण असतात? तर जे लोक फसवे असतात, जे भक्तीच्या नावाखाली लोकांकडून पैसे काढायचा प्रयत्न करतात, अहंकाराने जे उन्मत्त झालेले असतात, केवळ व्यसनात रममाण होतात, हे सगळे भोंदू. हे केवळ आपण गुरु असण्याचा आव आणतात, मात्र खरा गुरु तो असतो ज्याला ज्ञान असतं. आता आपल्याला नक्कीच असा प्रश्न पडेल की खरा गुरु ओळखायचा कसा? यासाठी तिसरा मनाचा श्लोक बघू. नव्हे वाऊगी चाहुटी कामपोटी, क्रिये विण वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारखे चालत आहे, मना सद्गुरू तोची शोधूनी पाहे. ज्याच्या मनात नेहमी वावगे विचार येतात, अयोग्य आणि अविवेकी कृत्य करायला ज्याला आवडतं, तो सद्गुरू असू शकत नाही. जो केवळ बडबड करत राहतो, जसा बोलतो तसा वागत नाही, तोही सद्गुरू असू शकत नाही. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे हे आपल्याला ठाऊक आहे, मात्र भोंदू गुरुला हे ठाऊक नसतं. तो बोलताना मोठ्या बाता मारतो, मात्र वागताना अगदी विरुद्ध वागतो. याच श्लोकातील उत्तरार्धात खऱ्या गुरुबाबत दिलं आहे. खरा गुरु केवळ बोलत नाही तर बोले तैसा चाले हे वचन खरं करतो. अर्थात जसा तो बोलतो त्याचप्रमाणे कृती करतो, तोच सद्गुरू असतो. आपल्या मनाने कायम या सद्गुरूचाच शोध घ्यावा असं समर्थ रामदास म्हणतात. आता समजा सद्गुरू तर शोधला, पण सद्गुरूकडून आपल्याला नेमकं काय मिळतं? यासाठी जाणून घेऊ चौथा मनाचा श्लोक.
जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे न योगे समाधान बाणे. स्वामी विवेकानंद यांनी काली मातेकडे मागणं मागितलं ते म्हणजे मला ज्ञान दे, विवेक दे, भक्ती दे आणि वैराग्य दे. ज्याच्या अंगी या सर्व गोष्टी असतात, अर्थात ज्ञान, विवेक, भक्ती आणि वैराग्य असतं, तो सद्गुरू. तो क्षमाशील असतो. इतक्या सगळ्या गोष्टी या सद्गुरूमध्ये असतात. या उत्तम गोष्टी सद्गुरूच्या केवळ सहवासानेच आपल्यापर्यंत पोहोचायला सुरुवात होते, ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि समाधान लाभतं. असा हा सद्गुरू. त्यामुळे या भोंदू गुरूंच्या जगात सद्गुरूचा शोध कसा घ्यायचा आणि आयुष्य सकारात्मक कसं करायचं यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरेल. जय जय रघुवीर समर्थ.